खमंग आणि चटकदार मालवणी पदार्थांचा रंगतदार शो आता घराघरात. मालवणी स्वाद. सिंधुदुर्ग live आणि लुपिन फाउंडेशन यांचं आयोजन मालवणी स्वाद. पहा फक्त कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह वर.
आज आपण बनवणार आहोत डिंकाचे लाडू. त्यासाठी साहित्य लागणार आहे तूप, खारीक, मनुका, गूळ, काजू, बदाम, हालीम, सुकं खोबरं आणि डिंक. आपण खोबरं परतून घेणार आहोत आणि त्यानंतर थोड्या वेळासाठी बदाम आणि काजूही आपण परतून घेणार आहोत. आपण आता खोबरं परतून घेत आहोत. आता आपण काजूही तसेच परतून घेणार आहोत. आता आपण बदामही तसेच परतून घेणार आहोत. आता आपण सगळं करून घेतलेलं आहे. आता बदाम आणि काजू मिक्सरला लावून घेऊया. आणि आपण आता इथे डिंक पण फुलवून घेतलेला आहे. आपण वाचलेल्या तुपात गूळ मिक्स करून टाकलं आहे. हे बघा, सुकं खोबरं आणि गूळ आता मिक्स करून घेऊया. त्यानंतर सगळं मिश्रण त्यात टाकूया. आता आपण काजू आणि बदामची पूड केलेली ती आपण त्यात टाकणार आहोत. त्यानंतर मनुका, हालीम आणि खारीक टाकून मिक्स करून घेणार आहोत. आता डिंक तो कुस्करून टाकायचा आहे आपल्याला. आता आपण सगळं साहित्य मिक्स करून लाडू वळायला घेऊया. आता आपण लाडू वळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपले लाडू तयार झालेले आहेत.